नमस्कार मित्रांनो, आज 5 जून. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आज सकाळपासूनच वातावरणात बदल होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, तर काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या कडकडाटासह हा पाऊस बघायला मिळणार आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 5 जून दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पावसाची शक्यता आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये आज सकाळपासूनच वातावरणात बदल राहणार आहे. त्यामध्ये कोकण विभाग आणि कोकण विभागालगतचा जो काही पूर्व भाग आहे, पूर्व पट्टा आहे, या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे. बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये संध्याकाळपर्यंत काही भागामध्ये पाऊस वाढणार आहे, काही भागामध्ये कमी देखील होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर दुपारनंतर बहुतांश भागामध्ये पुणे विभागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. पुढे आपण बघणारच आहोत. दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी तसेच राजापूर, सावंतवाडी या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत पुणे विभागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सांगली, सांगलीचा आसपासचा परिसर, जत तसेच इकडं अथानी, कुडाची, कनाला, कोची या परिसरामध्ये तासगाव बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह हा पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, पुणे विभागातील पुणेच्या आसपासच्या परिसरामध्ये, साताराच्या आसपासच्या भागामध्ये देखील हलका ते मध्यम वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील हलका ते मध्यम जोरदार वाऱ्यासह पाऊस आपल्याला दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बघायला मिळू शकतो. नगरच्या आसपासच्या परिसरात देखील मित्रांनो पावसाचे वातावरण राहणार आहे. दुपारनंतर हे वातावरण निर्माण होईल. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. हलका पाऊस बऱ्याच भागामध्ये बघायला मिळेल. मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्यम आणि जोरदार पाऊस भाग बदलत बघायला मिळण्याची शक्यता आहे. नगर जिल्ह्याच्या उत्तरी परिसरामध्ये जसं की आपण स्क्रीनवर बघू शकता, कोपरगाव तसेच इकडं घोडेगाव, राहुरी या परिसरामध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. संगमनेर आणि आसपासच्या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. हलक्या पावसाचे वातावरण दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बहुतांश भागामध्ये निर्माण होताना बघायला मिळेल. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये थोडंसं जोर जरी कमी असला तरी पण दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाचे वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी, हलका पाऊस बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, मराठवाड्यात दुपारी आणि दुपारनंतर मुख्यत्वे करून दक्षिण पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये ठिकठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाची शक्यता कमी ठिकाणी आहे. बीड आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचे वातावरण दुपारनंतर बघायला मिळेल. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात संध्याकाळपर्यंत वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. पावसाचे ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, कमी ठिकाणी पावसाची शक्यता.
नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, सर्वत्र पावसाची शक्यता नाही. रात्रीपर्यंत मित्रांनो काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये रात्रीपर्यंत काही काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. रात्री मध्यरात्री देखील काही भागामध्ये भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात फक्त काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. उत्तरी परिसरामध्ये पावसाचा जोर कमी आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती मित्रांनो आत्ताची महत्त्वाची अपडेट. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर दुपारच्या 12च्या अपडेटमध्ये आपण अपडेट देणारच आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.